नमस्कार, आज आपण या ठिकाणी डाळवड्याची रेसिपी बघणार आहोत. तर छान अशी breackfastrecipe मी तुम्हाला इथे शेअर केलेली आहे. यासाठी व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर या ठिकाणी बघा मी चणा डाळ घेतलेली आहे आणि ही चणा डाळ भिजवून घेतलेली आहे. तर चणा डाळ आहे भिजायला जास्त वेळ लागत नाही, 1-2 तासामध्ये आरामात ही भिजली जाते. तर या ठिकाणी पाणी सगळं काढून घेतलेलं आहे चणा डाळीमधलं. आता ही जी डाळ आहे ही आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. तर मिक्सरला वाटताना यामध्ये पाणी घालायचं नाही आहे, ही डाळ अशीच आपल्याला जाडसर अशी मिक्सरला वाटून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघा मी जाडसर वाटून घेतलेले आहे आणि यामध्ये चणा डाळीचे तुकडेसुद्धा मी असेच ठेवलेले आहेत. जर तुम्ही चणा डाळ एकदम बारीक फाईन पेस्ट केला तर ते चणा डाळीचे वडे खायला मजा येणार नाही. तर अशा प्रकारे मी सगळी डाळ हे वाटून घेतली आहे. आता यामध्ये पुढचं साहित्य घालून घेऊया. तर या ठिकाणी बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे, त्यासोबत हिरवी मिरची घालून घ्यायची आहे, कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि कढीपत्ता बारीक चिरून घालायचा आहे यामध्ये. त्यासोबत यामध्ये मी आलं घातलेलं आहे आणि आलं आहे हे किसून घातलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरता मीठ घालून घ्यायचं, हळद आणि लाल तिखट घालून घ्यायचं आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर तुम्ही असेच डाळवडे तयार केलात तर ह्याची जी बाइंडिंग आहे ही छान येणार नाही, वडे व्यवस्थित तयार होणार नाही. त्यासाठी थोडंसं यामध्ये तांदळाचं पीठ घालून घ्यायचं. तांदळाचं पीठ घातलात की वडे छान असे कुरकुरीत तयार होतात. इथे हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता याचे वडे करायला सुरुवात करूया. तर वडे तयार करताना जसे तुम्हाला हवेत त्या साईजचे वडे तुम्ही तयार करून घेऊ शकता. तर इथे बघा वडा हा तयार झालेला आहे. आता आपण याला फ्राय करायला सुरुवात करूया. तर तेल गरम करताना बघा जास्तसुद्धा एकदम गरम करून घ्यायचं नाही आहे, मीडियमच गरम करून घ्यायचं आहे. तर तेल गरम झालेलं आहे, यामध्ये हे डाळ वडे आहेत हे सोडून घ्यायचे आणि लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला हे डाळ वडे फ्राय करून घ्यायचे आहेत दोन्ही साईडनी, जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही आहे. जर तुम्ही जास्त फ्लेमवरती जर वडे तयार केलात तर हे वडे वरून छान दिसतील पण आतमध्ये कच्चे राहतील. तर लो टू मीडियम गॅसवरती तुम्हाला हे वडे तयार करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे सगळे वडे आहेत हे मी फ्राय करून घेते आहे. तर हे बघा मस्त असे कुरकुरीत वडे इथे तयार होतात. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ हा आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर Preksha's Food Corner चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे बघा इथे मी सगळे वडे आहेत हे तयार करून घेतलेले आहेत. दिसायला सुद्धा खूप सुंदर असे वडे दिसतात आणि खाण्यासाठी तर एकदम छान असे चविष्ट वडे इथे तयार होतात. तर ही breackfastrecipe तुम्ही नक्की करून बघा. तर अशा प्रकारे छान असे वडे इथे तयार झालेले आहेत. तर चला अशाच नवीन नवीन आणि चमचमीत रेसिपींसोबत पुन्हा भेटू.